raj thackeray आज नाशिक दौऱ्यावर आहेत. raj thackeray सहकुटुंब saptshrungi मातेचं दर्शन घेणार आहेत. दर्शनाला जात असताना रस्त्यात ताफा थांबवत राज ठाकरेंनी स्वतः गाडी चालवली आहे. तर raj thackeray हे नाशिक दौऱ्यावर आहेत आणि ते सहकुटुंब saptshrungi मातेच्या दर्शनासाठी गेले होते आणि यावेळी प्रवासादरम्यान त्यांनी गाड्यांचा ताफा थांबवला आणि स्वतः त्यांनी गाडी चालवलेली आहे. तर raj thackeray देखील आगामी vidhansabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर दौरा करतायत आणि आज ते नाशिकमध्ये होते. नाशिकमध्ये दौऱ्यावर असताना ते सहकुटुंब saptshrungi मातेच्या दर्शनासाठी जात होते आणि यावेळी त्यांनी स्वतः ही गाडी चालवलेली आहे आणि ते saptshrungi गडावर गेलेले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे सर्व कुटुंबीय देखील उपस्थित होते.